नमस्कार, माझं नाव स्मृती बोनगे. आमची कंपनी स्मृती एंटरप्राइजेस प्रस्तुत करत आहेत the jewel one pageant. हे पेजंट असं आहे की ह्या एक पॅन महाराष्ट्र प्रोजेक्ट आहे, पॅन महाराष्ट्र प्रोजेक्ट आहे आणि ह्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आम्ही समस्त म्हणजे जेवढीही महिला ज्यांचे इच्छा आकांक्षा अपूर्ण राहिल्या असतील किंवा काही इच्छा अपूर्ण राहिल्या असतील, ते ह्या माध्यमातून ते पूर्ण करू शकतात. आता आपला फॉर्मॅट असा आहे की आपण हा पॅन महाराष्ट्र प्रोजेक्ट असून आपण प्रत्येक म्हणजे जे प्रमुख शहरं आहेत महाराष्ट्राचे, जे नाशिक, नागपूर, कोल्हापूर, पुणे, मुंबई, मुंबईमध्ये आपण दोन ऑडिशन्स घेणार आहोत. तर असे सहा ऑडिशन्स घेणार आहोत आपण आणि या सहा ऑडिशन्समधून आपण आपले फायनलिस्ट निवडणार आहोत आणि आपला ग्रँड फिनाले होणार आहे मुंबईच्या एका नामांकित हॉटेलमध्ये. आणि जे आपले विजेता असतील त्यांना 3 लाखपर्यंतचे प्राईज मिळणार आहे आणि जे फर्स्ट रनरअप असेल त्याला 2 लाखपर्यंतचे प्राईज आणि जे सेकंड रनरअप असेल त्यांना 3 लाख, सॉरी, 1 लाख पर्यंतचे प्राइजेस मिळणार आहे.
ग्रँड फिनालेला आकर्षण म्हणून कोण येणार आहे?
ग्रँड फिनालेला आकर्षण म्हणून आम्ही अजून ते आहे, it's in the process. आम्ही अजून ते डिसाईड केलं नाही. पण हो, आमच्या ह्या ग्रँड ऑडिशन्सला जे के स्टार हॉटेल CBD बेलापूरला होणार आहे, ते आमचं पहिलं ऑडिशन आहे. तिथे आम्ही ते प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहेत सोनालीजी कुलकर्णी.
नागरिकांना काय आव्हान करतो?
थोडंसं आपण याच्याबद्दल
बोला बोला.
याच्यामध्ये थोडीशी अजून आम्हाला माहिती थोडीशी अजून जास्त पद्धतीने देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून नागरिकांच्या पर्यंत भरपूर काही माहिती पोहोचेल. याच्यामध्ये असं झालेलं आहे की आपण स्मृती एंटरप्राइजेस प्रस्तुत the jewel one pageant नावाने हा प्रोग्राम लॉन्च केलेला आहे. त्याच्यामध्ये मिस आणि मिसेस अशा दोन कॅटेगरीज घेतलेल्या आहेत, ज्यांचं वयोगट 18 ते 55 आपण त्याच्यामध्ये क्रायटेरिया निवडलेला आहे. मग ती भले ती 36 वर्षाची विवाहित असो किंवा अविवाहित असो आणि 28 वर्षाची विवाहित असो किंवा अविवाहित असो, असा कोणताही क्रायटेरिया त्याच्यामध्ये आपण डिझिग्नेशन पूर्ण हे केलेलं नाही, म्हणजे फायनल केलेलं नाहीये. तर सर्वांसाठी ओपन क्रायटेरिया 18 पासून 55 पर्यंत. तर त्याच्यामध्ये आपण पुढे प्रोसेस अशी केलेली आहे की मिस आणि मिसेस या दोन क्रायटेरियांमध्ये आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये 6 ठिकाणी ऑडिशन्स घेत आहोत. त्याच्यामधलं पहिलं ऑडिशन जे आहे ते नवी मुंबईमध्ये होत आहे, ते के स्टार हॉटेलला असेल, जे साधारणतः त्याची डेट आहे 21 फेब्रुवारी, जे सकाळी 11 ते 5 हे ऑडिशन्स होणार आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे की प्रत्येक ऑडिशन्सला आमच्याकडे जे 6 ऑडिशन्स होतील त्याच्यामध्ये प्रत्येक ऑडिशन्सला एक जी चीफ गेस्ट असेल ते प्रत्येक एक सेलिब्रिटीज असतील.
म्हणजे ते पुणे असो, मुंबई असो, नाशिक असो, नागपूर असो, कोल्हापूर असो, या कोणत्याही ठिकाणी ऑडिशन जरी झालं तरी तिथे प्रत्येक एक सेलिब्रिटीज असतील, ते एक आकर्षण म्हणून असेल. याच्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आम्ही ही संकल्पना मांडली, ही संकल्पना अशी होती की बऱ्याच ठिकाणी मिस अँड मिसेस महाराष्ट्राची अथवा भारताची सुंदरी अथवा इतर कोणते असे इव्हेंट्स होतात, तर त्याच्यामध्ये असं बराचसा क्रायटेरिया मांडला जातो की फक्त त्याच ठिकाणी होतात. म्हणजे समजा पुण्यामध्येच होतात, मुंबईमध्येच होतात किंवा नाशिकमध्येच होतात, नागपूरमध्येच होतात. तर अनेक महिलांना संधी निर्माण होत नाही, ती फक्त तिथल्याच महिलांना होते आणि त्याच्यामधूनच मिसेस महाराष्ट्र वगैरे निवडली जाते. पण आपण काय करतो की याच्यामध्ये थोडासा मोठा प्लॅटफॉर्म सर्वांसाठी खुला करून दिलेला आहे की जेणेकरून महाराष्ट्रातली जी मेजर शहरं आहेत आमच्यापैकी, म्हणजे आम्ही जिथे कनेक्ट होऊ शकू अशा शहरांमध्ये आम्ही कनेक्ट होतोय आणि महाराष्ट्रातल्या मेजर शहरांमध्ये हा आम्ही ऑडिशन्स घेत आहोत की जेणेकरून महाराष्ट्रातल्या इतर महिलांना देखील एका प्लॅटफॉर्मवरती घेऊन येता यावं आपल्याला आणि त्यांना एक संधी निर्माण व्हावी की आपण काहीतरी एका चांगल्या ग्रँड लेवलला आपण उतरू शकू आणि महाराष्ट्रही त्यांना अशा पद्धतीत बघू शकेल की कोणतरी एक ग्रँड व्यक्ती आपण उभी करतोय, जी भले सर्वसामान्यांमधून कधी कधी येत असतात, बऱ्याच इव्हेंट्स होतात, त्याच्यातून सर्वसामान्य व्यक्ती पण मोठी ग्रँड लेवलला पोहोचते. तर त्या पद्धतीत आपली एक संकल्पना आहे की सर्वसामान्य व्यक्तीला देखील एका मोठ्या ग्रँड लेवलपर्यंत पोहोचता यावं आणि आपल्याला पोहोचवता यावं, जे आपल्या माध्यमातून काही करता आलं आणि महिलांनी, खूप महिलांनी याच्यामध्ये सहभागी होता यावं, ज्यांनी कोणी ज्यांना ज्यांच्यामध्ये काही प्राधान्य आहे, ज्यांना करायची इच्छा आहे, जे होतकरू आहेत. आणि बऱ्याच व्यक्ती अशा असतात की महिला की ज्यांना करायचं राहून जातं आयुष्यात, पण कधीतरी त्यांना एक असं वाटतं की नाही, एक माझ्या मनामध्ये एक स्वप्न आहे की नाही मला या स्टेजला कधीतरी जायचं आहे, मला व्हायचं होतं पण स्वप्न माझं अपूर्ण राहिलं. तर आपल्या माध्यमातून त्या स्वप्नांना एक थोडंसं उजाळा देण्यात येईल आणि चांगल्या प्लॅटफॉर्मला त्या महिलांना आपल्याला घेऊन जाता येईल. ही आपली संकल्पना आहे याच्या पाठीमागची, म्हणून आपण या प्रोजेक्टचा आणि या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे.
या फिनालेसाठी म्हणजे स्पर्धक येतील, स्पर्धकांकडून काही चार्जेस
आपण काय केले, त्याच्याकडून आपण मिनिमम चार्जेस आकारलेले आहेत. साधारणतः त्याची आत्ताची जी कॉस्टिंग आहे ती 599 रुपये एंट्री फीस ठेवलेली आहे आपण त्याच्यामध्ये, जी नवी मुंबईसाठी आहे. त्याच्यामध्ये आपण जवळपास त्यांना 1,500 रुपयाचा जो सिनेमॅटिक व्हिडिओ असतो की म्हणजे ते रॅम्प वॉक करतायत, जे ऑडिशन्स घेतायत, जे ज्युरी आहे ते त्यांना ऑडिशन घेतात, हा सगळ्याचा एक सिनेमॅटिक व्हिडिओ प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअली प्रत्येकाला मिळेल. त्याच्यानंतर त्यांना जे लोक आमच्याकडे रजिस्ट्रेशन करतील त्या लोकांना रॅम्प वॉक कसा करायचा, तुम्ही ड्रेसअप काय पाहिजे, या सगळ्या गोष्टींची इन्फॉर्मेशन आली जाईल आणि आमच्याकडून एक गिफ्ट हॅम्पर त्यांना दिलं जाईल. या सगळ्यांचे साधारणतः कॉस्टिंग 2,000 ते 2,500 रुपये होते, पण एक मिनिमम कॉस्टिंग आपण 2,000 रुपये पकडली तर साधारणतः 599 मध्ये आणि चहा नाश्ता वगैरे या सगळ्यांची सोय आपल्याकडून असेल, बाकी डायरेक्शन्स आपल्या असतील. आणि या पद्धतीत हा पहिला आपण ऑर्गनाईज केलेला आहे की म्हणजे ऑडिशन.
यामध्ये सहभागी होण्यासाठी या आपल्या या प्रोजेक्टसाठी सहभागी जर व्हायचं असेल स्पर्धेसाठी, तर
भाग घेण्यासाठी रजिस्ट्रेशन.
ओके.
त्यांनी कोणाला संपर्क करायचा, कुठे त्यांनी?
त्यांनी आमची वेबसाईट आहे, आमच्या लिंक्स आहेत, आमचे मोबाईल नंबर आहेत जे आम्ही डिस्प्ले केलेले आहेत. त्याच्यावरती आमच्या वेबसाईटवरतीच तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायचा की जिथे तुम्ही ऑनलाईन फॉर्मने आमच्यापर्यंत ऑलरेडी तुमचा फॉर्म फिलअप झालेला असतो आणि तिथंच समजा पेमेंट प्रोसेस असेल किंवा काय असेल, ऑफलाईन फॉर्म आमचा कुठेही उपलब्ध नाहीये. आमचं जे काय असेल ते ऑनलाईन सिस्टीम आहे आमच्या वेबसाईट थ्रू.
तुमची वेबसाईट एकदा कॅमेराला सांगितलं बरं.
आमची वेबसाईट जी आहे www.thejewelonepagent.com म्हणून आमची वेबसाईट आहे. तिथे आमच्या वेबसाईटवरती एक पूर्ण इन्फॉर्मेशन आमची अवेलेबल आहे. तसंच आमचं इन्स्टा पेज असेल, तसंच आमचं फेसबुक पेज आहे, यावरती देखील या पूर्ण कार्यक्रमाची इन्फॉर्मेशन आता लाईव्ह आहे.
Contact number.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर जो आहे ते आमचे 3 कॉन्टॅक्ट नंबर याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये एक जो नंबर आहे तो 916709735335 हा आमचा एक मोबाईल नंबर आहे. असेच आमचे इतर 2 नंबर्स आहेत. त्याच्यामध्ये एक नंबर आहे 9152223663, 9096150750 असे आमचे 3 कॉन्टॅक्ट नंबर आमच्या ऑफिशियली आहेत, जे आम्ही आमची बॅकएंड टीम जी आहे ती तुम्हाला रिस्पॉन्ड करेल आणि तुम्हाला जर कोणते क्युरीज येत असतील किंवा तुम्हाला रजिस्ट्रेशनला काही प्रॉब्लेम येत असेल तरी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकाल.
तर नवी मुंबईमध्ये 21 तारखेला ऑडिशन आहे, बरोबर?
बरोबर?
पण त्याच्यानंतर तुम्ही म्हटलंय की ठाणे, पुणे, कोल्हापूर, नागपूर आणि नाशिक. मग इथे कसं असणार आहे? एकदाच होणार आहे की त्यांना डेट दिले?
नाही, दर 15 दिवसात ते 20 दिवसानंतर प्रत्येक ठिकाणी ऑडिशन हे घेतले जाणार आहेत. साधारणतः 3 महिने ही सगळी प्रोसेस चालणार आहे ऑडिशनची. ऑडिशन मध्ये सिलेक्शन होणार आहे, ते त्याच वेळेस डिक्लेरेशन होणार नाहीये. ते आमच्या कंपनीकडून जर ज्युरीचं जे रिझल्ट असतो तो सेकंड डे वगैरे डिक्लेअर होईल. तो जे सिलेक्ट असेल त्यांना सिलेक्टचा मेल जातील, व्हॉट्सअप जातील, जे काय असेल ते कॉन्व्हर्सेशन जाईल. आणि जे रिजेक्ट असतील त्यांना एक मेल जाणार की तुम्ही समजा यावेळेला पार्टिसिपेट झाला पण नाही होऊ शकला, नेक्स्ट वेळेला तुम्ही येताना जो आपला नेक्स्ट सीझन येईल किंवा इतर काय आपल्याला नवीन ऍक्टिव्हिटी येतील त्याच्या अपडेट तुम्हाला मिळत जातील आमच्याकडून.
याच्यामध्ये जे आपण प्रवेश फी जेव्हा घेणार आहोत, तर ते घेतल्यानंतर ती जी महिला आहे तिचं सिलेक्शन झालं असं समजायचं की मग ते तुमचे
हा,
नाही.
जजेस?
नाही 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 नाही, ते फक्त पार्टिसिपेट फक्त फीज आहे, ती फक्त आत्ताची एंट्री फीज आहे.
नाही.
म्हणजे त्या एंट्री फीजच्या माध्यमातून ते फक्त एंट्री करून येणार.
उदाहरणार्थ समजा 5000 महिलांनी नोंदणी केली तुमच्याकडे प्रवेश, मग ते त्याच्यातले परत तुम्ही निवडणार?
बरोबर?
हो.
नाही नाही नाही, त्याच्यातून ज्युरी पॅनल निवडणार, ते रॅम्प वॉक करणार, त्यांचे ऑडिशन्स घेतले जाणार.
ज्युरी.
21 तारखेला ऑडिशन थीम आहे की जिथे इथे ऑडिशन झाले की त्याच्यानंतर ते ग्रँड फिनालेला सिलेक्ट होणार त्यातल्या काही महिला.
आपण 12 लाखांची बक्षीस इथे म्हटलेली आहे.
बरोबर?
हो, तो प्राइस पूल आहे.
ते प्राइस पूल आहे.
तो प्राइस पूल डिवाइड होणार.
त्याच्यामध्ये काय असतं, मिस क्रायटेरिया वेगळा, मिसेस क्रायटेरिया वेगळा आहे.
मिसेस क्रायटेरिया
त्याच्यामध्ये 3 लाख, 2 लाख, 1 लाख याप्रमाणे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड असे 3 प्राइसिंग आहेत. आणि तसंच मिस साठी 3 प्राइसिंग आणि मिसेस साठी 3 प्राइसिंग याप्रमाणे त्याची टोटल व्हॅल्यू जर कॅल्क्युलेट केली तर ती 12 लाख होते.
12 लाख पर्यंत.
खरं तर महिलांसाठी हा जो आपण कार्यक्रम घेतलाय, महिलांसाठी कार्यक्रम राबवणं खूप मोठं काळीज लागतं, म्हणजे ते तुमच्या संस्थेने केलेलं आहे.
बरोबर.
त्यांच्या मनातली ज्या शंका कुशंका असतील तर त्यांनी थेट तुम्ही जसं सांगितलं वेबसाईटला बोलायचं.
हो, आणि ते कॉलही करू शकतात.
जर का समजा जर त्याच्यामध्ये काही जर तुम्हाला अडचणी येत असतील, काय येत असतील, तर तुम्ही काय करायचं की त्याच्यामध्ये त्यांचे जे काही कॉल्स येतील त्याला आम्ही रिस्पॉन्ड करू की तुम्हाला काय अडचणी आहे किंवा याच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला कुठे प्रेझेंट करत आहोत. की आमचं एक स्वप्न होतं की सर्वसामान्य महिलेला देखील या स्टेजवरती येण्याची संधी हवी असते, पण त्यांना होता येत नाही. कारण काय होतं, शहरामध्ये महागडे महागडे पेजंट्स होतात किंवा इतर ठिकाणी लोकांना महागड्या महागड्या गोष्टी दिल्या जातात. मग त्यावेळेस काय होतं, सर्वसामान्य महिला अफोर्ड नाही करू शकत कोणतीही गोष्ट, किंवा स्वप्न असतं पण नाही मला तिथपर्यंत जायचं, पण मला घरची परिस्थिती नाहीये किंवा बाकीचं व्याप आहे, नाही जाता येत आहे. पण टॅलेंट असतं स्वतःमध्ये सिद्ध करायचं काहीतरी. मग अशा व्यक्तींना एक मंच निर्माण व्हावा म्हणून आपण ही संकल्पना आणलेली आहे.
आपण राज्य पातळीवर हा कार्यक्रम करतोय, राज्य शासनाकडनं काही याला पाठबळ मिळालं का?
हा, नाही, याच्यावरती राज्य शासनाचं कोणतंही पाठबळ नाहीये. याच्यामध्ये आमचे जे काही स्पॉन्सर्स आहेत, को स्पॉन्सर्स आहेत, ही लोक आम्हाला काही कॉन्ट्रीब्युशन देतील की ज्या जोरावरती आम्ही हा सगळा प्रोग्राम राबवतो. आमच्या दोन संस्था आहेत, एक गोशाळेसाठी एक आमची संस्था काम करते आणि एक अनाथ मुलांसाठी काम करते. एक ह्युमॅनिटी ॲक्शन एड नावाची संस्था आहे जी आमची त्याच्या अनाथ मुलांसाठी काम करते, जी मदर NGO म्हणून काम करते. बऱ्याच संस्थांना ती फंडिंग देते, म्हणजे जे अनाथ मुलांसाठी काम करतात महाराष्ट्रात अनेक संस्था असतील त्यांना ती त्यांच्या पद्धतीने ती संस्था मदत करते. तर ते संस्थेला पण आपल्याला पाठबळ देऊन अनेक संस्थांना मदत करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तसेच आपली एक माणगावला गोशाळा आहे, तर माणगावच्या गोशाळेमध्ये देखील आपल्याकडे जवळपास 90 गायी आहेत आत्ता, ज्यांचं संगोपन आपण करतो. तर त्या संस्थेला देखील आर्थिक पाठबळ मिळावून काही मुक्या जनावरांना आपल्याला संगोपन करून त्यांना जपता यावं, तर त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत आहोत.
हा पॅन महाराष्ट्र प्रोजेक्ट असून आम्ही महाराष्ट्रभरात या फिजिकल ऑडिशन्स करणार आहोत. आम्ही तुमच्या शहरात येणार आहोत, नाशिक, नागपूर, कोल्हापूर, मुंबई आणि पुणे. आम्ही ह्या शहरात येऊन तुमचे ऑडिशन्स घेणार आहोत. म्हणून तुम्ही सगळं विसरून, तुमच्या रोजच्या धावपळी विसरून या ऑडिशन्सला उपस्थिती लावा आणि इथे जाऊन रजिस्टर करा. आपलं जे पहिलं ऑडिशन्स आहेत तिथे आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून येत आहे सोनालीजी कुलकर्णी. म्हणून तुम्ही लवकरात लवकर रजिस्टर करा आणि ह्या प्रोग्राममध्ये भाग घ्या.
स्मृति एंटरप्राइजेस प्रस्तुत करत आहे the jewel one pageant. याच्यामध्ये मिस आणि मिसेस महाराष्ट्र हा इव्हेंट येत आहे. त्याच्यामध्ये क्रायटेरिया आहे समजा 18 ते 55 वयोगट मर्यादा आहे. त्याच्यामध्ये खूप साऱ्या महिलांसाठी अपॉर्च्युनिटीज आहेत की त्यांनी हा खूप मोठा मंच आहे, त्यांनी खूप महिलांनी ज्या गृहिणी असतील अथवा इतर कोणत्याही क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांसाठी हा एक मंच खुला सर्वांसाठी आहे, ज्याच्या ऑडिशन 6 शहरांमध्ये होणार आहेत. तर सर्वांनी सहभागी व्हावं आणि या ग्रँड इव्हेंटला एकदा तुम्ही सहभागी होऊन तुमची कला दाखवावी, जेणेकरून महाराष्ट्र तुम्हाला बघेल, असं मी सर्वांसाठी आवाहन करतो.